प्रतिसाद प्रचार जरी शेवटच्या टप्प्यात असला तर काम शेवटच्या टप्प्यात नाही, काम पहिल्यापासून अजून चालूच आहे. आजसुद्धा आम्ही या प्रभागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात कामं केली. आता तुम्हाला तर सांगितलं की उद्या ते भाजपवाले लगेच अर्ज देऊन काम थांबवतात. लोकांना माहिती आहे आम्ही काय काम करायला होते, पण आमच्याकडे पैसे नाही, फक्त काम आहेत. तर त्यानिमित्ताने या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आजही आमचं काम चालू आहे आणि त्या खंडितपणे चालू आहे. प्रचार त्याला करावं लागतंय, जे निवडणूक आली की लगेच फक्त उभारतात आणि फिरतात. काही उमेदवार तर असे आहेत, त्यांना आपल्या बापाचं नावसुद्धा त्या मशीनवर लिहिलं नाही. हां, कसं करायचं त्या उमेदवारांनी लोकांची काय कामं करायची? बोलायचं होतं जाहीर सभेत, पण ते बोलू नये म्हणून बोललो नाही. आणि एक तर माणूस पैसेवाला असा आहे, बडे बडे बातान कार्यकर्तो को वडेपाव केला आता असं आहे. तर असू द्या, काय असेल ते असेल. आमचं म्हणणं असं आहे, त्यांनी यावं, विकासावर बोलावं, या प्रभागातील लोकांचे कामं करावेत, हार्ट टू हार्ट कनेक्शन ठेवावं. आम्ही आमच्या कामावर बोलतोय, विकासावर बोलतोय आणि त्यांनी पैशावर बोलतात. पण ही जनता हे तर आता फक्त धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच लढाई आहे आणि सगळे लोक हुशार आहेत. मागच्या 2016च्या निवडणुकीचा जर आढावा घेतला तर याच प्रभागातून एक राष्ट्रवादी आणि एक कमळ असं क्रॉस वोटिंगसुद्धा त्यावेळेस झालं होतं. त्याच्यानंतर आज 9 वर्षे गेलेत, प्रत्येकाच्या हातात एका घरात 4 माणसं असले तर 8 मोबाईल आहेत, 4 बंद पडके आणि 4 चालू आहेत. त्यांना सगळ्यांना कळतंय की मतदान कोणाला करायचं, कामवाला कोण आहे आणि पैसेवाला कोण आहे. आमच्यासोबत महिला उमेदवार अतिशय सक्षमपणे ते काम करणारे आहेत, उच्च शिक्षित आहेत. मी या भागातील कामासाठी हायकोर्टात गेलो, कोर्टाने विचारलं तुम्ही कोण? त्यावेळेस मी सांगितलं त्या भागात राहणारा मी नागरिक आहे, लोकांच्या घरात पाणी जात आहे, त्या पाण्याचा बंदोबस्त करा आणि विकास कामं, रोडचे कामं चालू करा. त्यावेळेस कोर्ट म्हणले ठीक आहे, तुम्ही काय भागात राहतात, नागरिक आहे, तर 1 लाख रुपये डिपॉझिट ठेवा. आम्ही ठेवलं, पुन्हा ते आम्हाला परत दिलं, निकाल लागला, परंतु वकिलाला पैसे गेले की 40,000, ते त्यांचे प्रोफेशनल फीस. म्हणून या 3 वर्षामध्ये लॉचं ॲडमिशन घेऊन मी स्वतः वकील झालो. आता ह्या भागातील जनतेच्या लढण्यासाठी आता वकिलाला पैसे द्यायचे, कारण मी गरीब आहे, पैसेवाला नाही, हे या माध्यमातून मी सांगतो. म्हणून लॉ करून आज वकील झालो आणि जनतेच्या कामासाठी लढण्यासाठी अजून तयार झालो. अजून काय करावं तुम्ही सांगा पत्रकार साहेब, आम्हाला आम्ही काय करावं? सर्वसामान्य लोकांच्या जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवतोय. पाणी नाही आलं तर त्यांना पाणी सोडायला लावतो, घंटागाडी नाही आली घंटागाडीवाल्याला फोन करतो. परंतु आता धनशक्तीवाल्यांचे मोठे मोठे टेंडर आहेत, आमचे नाहीत.
प्रभागात काय नियोजन आहे? पुढलं नियोजन काय विकासासाठी तुमचं काय आहे?
117 कोटी, 140 कोटीमध्ये जे ह्या प्रभागात 6 रस्ते मंजूर आहेत, सुलतानपुरामधला, शिरीन कॉलनीमधला, रजा कॉलनीमधला, या गालिबनगरमधला, हे जे रस्ते आहेत ते रस्ते करण्यासाठी मी हायकोर्टात जाणारच आहे. कारण ह्यांची जी श्रेयवादाची लढाई आहे, आता खासदार साहेबांनी मत सांगितलं की पालकमंत्री म्हणतंय तुझं थांबव, हे म्हणतंय ते थांबव, ते म्हणतंय एक जण घोटाळा झाला आहे, हे म्हणतंय असं झालं आहे. अशा माध्यमातून फक्त जनतेला वेटेज धरायचं काम करतो. आम्ही सगळी कागदपत्र काढले आहेत, सगळी माझ्यापाशी कागदपत्र आहेत आणि हे आचारसंहिता संपल्यानंतर, निवडणूक संपल्यानंतर मी ती कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि हे कामच करायला लावणार आहे.
आपण जनतेपर्यंत जात आहात, कसा प्रतिसाद भेटत आपल्याला?
लोक आम्ही ज्यावेळेस दारात जातोय त्यावेळेस आम्हाला कामवाला बापू म्हणून ओळखतात आणि हातात साखर चहा दिल्याशिवाय आम्हाला जाऊ देत नाहीत. यातूनच त्यांचं प्रेम दिसतंय. ते 100% 2 तारखेला माझ्याच बाजूने आणि माझ्यासोबतच्या असलेल्या उमेदवारालाच मतदान करणार. मी षष्टीचा प्रत्यय वापरतोय आणि मी निवडून येणार.
आपण काय आव्हान करतात जनतेला, काय आव्हान आहे?
जनतेला मी सांगतो की समोर आलेले पैसेवाले लोक आहेत, ते भाजपवाले असतील, त्यांनी जर काय करोडो त्यांच्याकडे साठाच आहे आलेले आहेत, त्यांच्याकडून पैसे घ्या, परंतु मतदान मशालेला करा.